त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.
जिल्हा परभणी सोनपेठ तालुक्यातील कोठाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला मुख्यमंत्री सुंदर शाळा या स्पर्धेतील प्रथम क्रमांक प्राप्त. यासाठी मुख्याध्यापक श्री विठ्ठल कनामे सर व त्यांच्या टीमने अथक प्रयत्न केले आहे. मुख्याध्यापक श्री विठ्ठल सोपानराव कनामे सर आपले मूळ गाव चाकूर तालुक्यातील घारोळा हे आहे. कोठाळा येथील गावकऱ्यांच्या सहकार्यातून व विविध संस्थांच्या CSR फंडातून आपण शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासोबतच येथे आपण विविध शैक्षणिक उपक्रम राबवलेले आहेत. ampin सोलार एनर्जी या कंपनीकडून मिळालेल्या 15 लाख रुपये CSR फंडातून शाळेत भौतिक सुविधा निर्माण केलेल्या आहेत. प्रत्येक वर्गखोल्यात स्मार्ट TV, digital board बसविण्यात आलेले आहेत. ICICI फाउंडेशनने शाळेला सोलार एनर्जी सुविधा व पाण्यासाठी सोलार पंप बसवून दिलेला आहे. गावकऱ्यांच्या देणगीतून शाळेच्या परिसरात विविध वृक्ष, वेली, फुलझाडे लावण्यात आलेली आहेत. यामुळे शाळेला जणू नंदनवनाचेच रूप आले आहे. शाळेतील आदर्श उपक्रम. शाळेत 500 वृक्षाची लागवड करण्यात आलेली असून यामध्ये 200 फुलझाडे व फळझाडे आहेत. यामध्ये शेवगा, आवळा यासारखी औषधी वनस्पती सुद्धा आहेत. फुलझाडामध्ये 60 प्रकारची गुलाब फुलांची रोपे आणि 12 रंगाची जास्वंद फुलांची रोपे लावण्यात आलेली आहेत. याशिवाय शाळेच्या परिसरात जाई, जुई, मोगरा, कृष्णकमळ याही वेलींची लागवड करण्यात आलेली आहे. या सर्व वेलींना ठिबक सिंचनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. शाळेच्या परिसरात परसबाग निर्माण केलेली असून यात फ्लॉवर, पत्ताकोबी, टोमॅटो, मिरची, वांगी, दोडकी, भेंडी, गवार इत्यादी भाजीपाला विद्यार्थ्यांच्या मदतीने उगविला जातो व त्याचा वापर सकस पोषण आहार योजनेअंतर्गत तयार होणाऱ्या स्वयंपाकासाठी करण्यात येतो. शाळेत विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी ROची सोय करण्यात आलेली आहे.
शाळेत संगणक शिक्षणासाठी लॅबची निर्मिती केली आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश व शूजचे वाटप केलेले आहे. शाळेत विद्यार्थ्यांना अत्याधुनिक क्रीडा साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या मदतीने शाळेच्या परिसरातील काडी कचऱ्यापासून गांडूळ खत व कंपोस्ट खत बनवून ते वृक्षवेलींना वापरण्यात येते. शाळेत राबविण्यात येणारे विविध उपक्रमाची दखल घेऊन शाळेला अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या वतीने आपल्या शाळेला आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित केले आहे. या कार्यासाठी श्री कनामे सर आपणास मानव विकास प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन आपणास गौरवण्यात आले आहे. वर्ष 2024-25चा आमदार उपक्रमशील शिक्षक हा पुरस्कार पालकमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर यांनी आपणास देऊन सन्मानित केलेले आहे. श्री मनोज जवळगेकर, श्री शेख मुतलिफ, श्री साळुंके दिगंबर, श्री बडे रामप्रसाद, श्री डापकर उद्धव व मुख्याध्यापक श्री विठ्ठल कनामे सर, आपल्या सर्व टीमचे शैक्षणिक व सामाजिक कार्य असेच उत्तरोत्तर वृद्धिंगत होत राहावे ही सदिच्छा. आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.